नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तुम्ही तुमच्या स्मार्टफोनमधून नारी शक्ती दूत या ॲपमधून जर मुख्यमंत्री ladki bahin yojana यासाठी अर्ज केला असेल तर यात तुम्हाला ही अपडेट दिसेल. तर बघूया ही काय अपडेट आहे आणि यानुसार जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर त्यानंतर काय करायचं हे देखील त्यांनी सांगितलं आहे. तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची ती अपडेट नारी शक्ती दूत या ॲपमध्ये. तर आपण हे नारी शक्ती दूत हे ॲप आता ओपन केलेलं आहे. यामध्ये इथे नवीन अर्ज करायचा असेल तर इथे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana इथे क्लिक करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. महिलांसाठीच्या इतर योजना इथं बघायच्या आणि केलेले अर्ज म्हणजे आपल्याला आपण जो काही अर्ज केला त्याबद्दलची अपडेट आपल्याला इथे बघायची. जे काही तुम्ही अर्ज केले असतील म्हणजेच एकाच प्रोफाईलवरून तुम्ही अनेक महिलांचे अर्ज करू शकता, ते सर्व इथे आपल्याला मिळणार आहेत. तर त्यामध्येच काय अपडेट आली ती आता आपण बघूया. त्यासाठी इथे आपण आता क्लिक करूया. तर इत्यादी हे अर्ज आपण इथे केलेले आहेत. आता प्रायव्हसीसाठी मी हे सर्व ब्लर केलं आहे, तुम्हाला दिसणार नाही, पण तुमच्याही मोबाईलमध्ये अशाच प्रकारे अर्जाचा क्रमांक, त्यानंतर सिटीजन, मोबाईल आणि क्रिएटेड ऑन अशा प्रकारे ऑप्शन येतील. आणि जर तुम्ही edit केला असेल काही, एक एडिटचं ऑप्शन पण आलं होतं, एकदा तुम्ही edit करू शकता, तर इथे edit ऑन हे सुद्धा एक ऑप्शन येणार आहे तुम्हाला. तर आता काय नवीन अपडेट आली ती बघण्यासाठी यापैकी एका अर्जावरती आपण क्लिक करूया. तर अशा प्रकारे हा फॉर्म आता इथे लोड झालेला आहे, पण इथे आपल्याला अपडेट दिसत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की म्हणजे इथं अपडेट दिसायला पाहिजे पण ते दिसत नाही आहे, याचाच अर्थ हे ॲप अपडेट नाही आहे. ठीक आहे, आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन हे ॲप अपडेट करावे लागेल, त्यानंतर इथे ती अपडेट आपल्याला दिसणार आहे. कोणतीही या ॲपमध्ये जर अपडेट आली तर त्या अगोदर ती अपडेट बघण्यासाठी अगोदर हे ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून अपडेट करावं लागेल. तर आपण हे ॲप अपडेट करूया. गुगल प्ले स्टोअरवरती आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत. हे बघा, इथे अपडेटचं ऑप्शन दिसतंय. अशा प्रकारे हे अपडेटचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून आपल्याला हे ॲप अपडेट करायचं आहे. तर आता हे ॲप अपडेट झालेलं आहे. आता आपण ओपन करूया याला. केलेल्या अर्जावरती क्लिक करूया, त्यानंतर एक अर्ज ओपन करूया. तर हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला, इथे आता अपडेटचं ऑप्शन आलेलं आहे. अशा प्रकारे एक आयचं चिन्ह आहे, आयचं सिम्बॉल आहे ते इथे दिसतंय. ही अपडेट इथे तुम्हाला क्लिक करून म्हणजेच यावरती क्लिक करून तुम्हाला अपडेट बघायला मिळेल. तर त्यावरती आपण क्लिक करूया. तर अशा प्रकारे एक पॉपअप आपल्यासमोर ओपन होतंय. तर यामध्ये जी काही अपडेट आहे ती म्हणजेच एक प्रकारे information आपल्याला दिलेली आहे त्यांनी.
हे काही दाखवतंय पेंडिंग टू सबमिटेड, म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे तो आता रिव्ह्यूमध्ये आहे. त्याचा अर्थ असा होतो जर पेंडिंग टू सबमिटेड असं दिसतंय तर, कारण अनेक लोक मेसेज करत होते की फॉर्म भरून झाला आहे पण त्यांना पेंडिंग टू सबमिटेड असंच सारखं दिसतंय, तर त्यांना ते कळत नव्हतं की का दिसतंय असं, आमचा फॉर्म पेंडिंग आहे का असं त्यांना वाटत होतं. तर नाही, फॉर्म भरून झालेला आहे पण तो रिव्ह्यूसाठी गेलेला आहे अजून, म्हणजे फायनल सबमिशन त्याचं बाकी आहे, म्हणजे रिव्ह्यू अजून झालेलं नाही त्यावरती असं आहे. त्यानंतर इथे मराठीमध्ये सुद्धा दिलेली आहे माहिती, ठीक आहे, इंग्लिश आणि मराठी अशा प्रकारे माहिती आहे. ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, आता हे जे पेंडिंग टू सबमिटेड हे कुठं बघितलं आपण, तर मी तेही दाखवतो तुम्हाला. इथे दिसतंय इन पेंडिंग टू सबमिटेड अशा प्रकारे इथे दिसतंय. आणि ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल त्यावेळेस इथं हे दिसणार नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्यापुढे अप्रूव्ह किंवा डिसअप्रूव्ह असं इथे येईल, म्हणजे तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात ते इथे तुम्हाला दिसणार आहेत. आणि अजूनही तुमच्या इथे जर फॉर्ममध्ये असं दिसतंय इन पेंडिंग टू सबमिटेड, याचा अर्थ तुमचा फॉर्म अजून म्हणजे रिव्ह्यूमध्ये अजून फायनल त्याच्यावरती डिसिजन घेतला गेला नाही आहे, फायनल सबमिट झाला नाही आहे. ज्यावेळेस तिकडून काही येईल ते इथे दिसेल. तर तुमच्यापैकी जर कोणाचा अप्रूव्ह झाला असेल किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल, इथे आले असेल तसं लिहून, तर मला व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. तसंच त्या संदर्भातला एक स्क्रीनशॉट आमच्या टेलिग्राम चॅनलला किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की टाका, त्यांची लिंक इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता इन्फॉर्मेशन अजून काय आहे ती बघूया आपण. त्यानंतर इथे खाली अप्रूव्हचं ऑप्शन दिसतंय. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला अजून त्याबद्दल कोणतीही कारवाई करायची नाही, म्हणजे आवश्यक नाही. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे येणार आहेत. तर अप्रूव्ह झाल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज दिसेल तिथे, जिथे पेंडिंग टू सबमिटेड असा मेसेज दिसत होता तिथे आता अप्रूव्ड असा मेसेज दिसेल, म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, तुम्ही पात्र आहात. त्यानंतर पुढील ऑप्शन बघूया. ही सर्व इन्फॉर्मेशन आहे त्यांनी दिलेली आहे, तुम्ही काय करायला हवं किंवा काय नाही जर अशा प्रकारे मेसेज तिथे दिसले तर. आणि आता लवकरच सर्व फॉर्मवरती अशा प्रकारे कारवाई सुरू होणार आहेत, म्हणजे पात्र किंवा अपात्र हे ठरवण्यास त्या संदर्भात रिव्ह्यू करण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथे बघा इन रिव्ह्यूचं ऑप्शन आहे. अशा प्रकारे जर मेसेज तिथे दाखवत असेल तर याचा अर्थ तुमचा जो काही फॉर्म आहे तो अजून रिव्ह्यूमध्ये पूर्ण त्याच्यावरती अजून फायनल प्रोसेस झालेली नाही, म्हणजेच अप्रूव्ह किंवा रिजेक्ट असं काही झालेलं नाही, तुमचा फॉर्म अजून रिजेक्ट झालेला नाही याचा अर्थ असा आहे, किंवा अप्रूव्ह पण झालेला नाही. इथे मराठीत सुद्धा दिले पुनरावलोकन, ठीक आहे, म्हणजे तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये आहे. यानंतर खाली बघूया, खाली ही माहिती जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. इथे जर तुम्हाला रिजेक्टेड असा मेसेज आला तर याचा अर्थ तुमचा फॉर्म नाकारला गेला आहे. मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही तो फॉर्म पुन्हा रिसबमिट करू शकत नाही आहे. इथं क्लिअरली म्हटलं आहे की आपण इथे मराठीत बघून नाकारले असं जर आलं तर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुम्ही काहीही करू शकणार नाही एकदा रिजेक्ट झाल्यानंतर. ठीक आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. जर तुमचा फॉ फॉर्म अप्रूव्ह झाला तर ठीक आहे, पण रिजेक्ट जर आलं तिथे तर मग त्यानंतर तुम्ही पुन्हा रिसबमिट हा फॉर्म करू शकणार नाही आहे. पण अजून एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला रिसबमिट करता येणार आहे. ते ऑप्शन आता आपण बघूया. समजा रिजेक्टच्या ऐवजी त्या फॉर्ममध्ये रिजेक्टच्या ऐवजी जर अशा प्रकारे डिसअप्रूव्ह आलं, इथे बघा डिसअप्रूव्ड, जर अशा प्रकारे डिसअप्रूव्ह आलं आणि त्यापुढे म्हटलं आहे की can edit and resubmit, तर डिसअप्रूव्ह आल्यानंतर तुम्ही edit करू शकतात आणि रिसबमिट करू शकतात. त्यामुळे मेसेज काय येतोय ते महत्त्वाचं आहे. रिजेक्टेड आला तर मग तुम्ही रिसबमिट नाही करू शकणार, पण डिसअप्रूव्ह आलं तर मग तुम्ही edit आणि रिसबमिट करू शकतात. त्याचा अर्थ असा आहे की की तुमचा फॉर्म रिव्ह्यू केला गेला आहे पण तो ॲक्सेप्ट केला गेला नाही आहे, कारण त्यात काही माहिती तुमच्याकडून चुकीनं म्हणजे चुकीची भरली गेली असेल तर तुम्ही ते पुन्हा edit करू शकतात. तुम्ही edit करून ते पुन्हा एकदा तुम्ही रिसबमिट करण्याचं तुम्हाला ऑप्शन दिलं जाईल. ठीक आहे, मराठीत पण इथे माहिती दिली ती वाचा. अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकतात. पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही आहेत सर्वेक्षण, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. तर हे महत्त्वाचं आहे. म्हणजे हा जर मेसेज आला, इथे बघा, हा जर डिसअप्रूव्हचा मेसेज आला तरच तुम्ही पुन्हा एकदा रिसबमिट करू शकता. पण जर तुमच्या फॉर्मवरती रिजेक्टेड हा जर मेसेज आला तर मग तुम्ही रिसबमिट नाही करू शकणार, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे रिजेक्टेडचा मेसेज आला तर ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काहीही करू शकणार नाही. पण जर डिसअप्रूव्हचा मेसेज आला तर तुम्ही फॉर्म पुन्हा एकदा edit करू शकता. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. तर ही महत्त्वाची information आहे जी आपल्याला इथे दिलेली आहे. ही information नक्की सर्वांनी बघून घ्या. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आलेली आहेत, म्हणजे ॲपवरती आलेले आहेत नारी शक्ती दूतमध्ये. त्यासाठी तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन हे ॲप अपडेट करा. ठीक आहे, आणि ही माहिती बघा, कारण लवकरच पात्र किंवा अपात्र समजणार आहे सर्वांना. त्यानंतर तिथे काय मेसेज दिस दिसतोय ते बघणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढे काय प्रक्रिया करायची ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, त्यामुळे ही information महत्त्वाची आहे. जे का मेसेज कशा प्रकारे तिथे दिसत आहेत ते एकदा बघून घ्या. पुन्हा एकदा सांगतो मी मेसेज कुठे दिसणार आहेत. आता जी काही अपडेट आहे ती इथे तुम्हाला बघायची information आहे ती इथे आयवरती क्लिक करून ती माहिती तुम्हाला बघायला मिळेल. पण जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह, डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट झाला, ती सर्व माहिती इथे दिसणार आहे. इम्पेंडिंग टू सबमिटेड या जागेवरती ते दिसणार आहेत. त्यामुळे इथे मेसेज काय दिसतोय ते महत्त्वाचं आहे. इथे जर डिसअप्रूव्ह आलं तर तुम्ही edit करू शकतात. इथे जर rejected असं आलं तर तुम्ही मग तो फॉर्म edit करू शकणार नाही आहेत, याचा अर्थ तुम्ही अपात्र ठरला आहात. आणि इथे जर अप्रूव्ह झालं तर मग तुम्हाला काही करायची गरज नाही, तुमच्या बँकेच्या जे काही खातं आहे त्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि ज्या महिला पात्र ठरतील म्हणजेच ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह होईल त्यांना एकोणीस ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजेच दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत. तर या संदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील किंवा अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करूनही तुम्ही विचारू शकता किंवा आमच्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपवरूनही तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही समजेल की इन्फॉर्मेशनमध्ये जर आपला फॉर्म डिसअप्रूव्ह झाला तर पुढे काय करायचं किंवा रिजेक्ट झाला, अप्रूव्ह झाला तर काय करायचं, हे सर्व त्यांना समजेल. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की इतरांना शेअर करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.